Chhava चित्रपट जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्ही छावामध्ये या औरंगजेबाच्या मुलीला देखील बघितलं असेल. औरंगजेबाच्या या मुलीचं नाव होतं zeenatunnisa. तुम्हाला तिच्याकडे पाहून प्रश्न पडला असेल की ही इतकी गोंधळलेली का आहे, तिच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभाव दिसत नाहीत, एक्सप्रेशन्स दिसत नाहीत, असं का? ती आपल्या बापाच्या सगळ्या गोष्टींच्याबद्दल ना आनंदी आहे ना दुःखी. तिच्या मनात या सगळ्या गोष्टींच्याबद्दल कोणताही विचार देखील दिसत नाही. तिचं एक्सप्रेशनलेस असण्याचं कारण तो रोल डायना पेंटीनं केला आहे असं नाहीये. तिचं एक्सप्रेशनलेस असण्याचं कारण आहे zeenatunnisa मुळातच तशी होती. झीनतुन्निसाबद्दल फारच कमी माहिती उपलब्ध आहे, पण मराठ्यांच्या दृष्टीनं झीनतुन्निसाचं कॉन्ट्रीब्युशन खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया झीनतुन्निसाचं पुढं काय झालं आणि ती मराठ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची का आहे. औरंगजेबाच्या चार मुली होत्या. त्या चारपैकी पहिली होती झेबुन्निसा, दुसरी म्हणजे चित्रपटात असलेली zeenatunnisa, तिसरी जुबेदातुन्निसा आणि चौथी मेहरुन्निसा. या चौघींच्या पैकी दोघींच्याबद्दल खूप कमी माहिती उपलब्ध आहे. झेबुन्निसा बंडखोर होती. ती तिच्या बापाच्या अनेक गोष्टींना विरोध करायची. तिचा अनेक शास्त्रांचा जसं की खगोलशास्त्राचा अभ्यास होता. ती एक कवयित्री होती. मखफी या नावानं ती कविता लिहायची. औरंगजेबाला असल्या कविता वगैरे गोष्टी आवडत नसत, त्यामुळे औरंगजेबानं तिला कैदेत टाकलं, कारण तिचा दिवाने मखफी नावाचा ग्रंथच औरंगजेबाच्या हाती लागला. चित्रपटात दाखवलेल्या आणि औरंगजेबाची दुसरी मुलगी असलेल्या झीनतुन्निसाचा जन्म पाच ऑक्टोबर सोळाशे त्रेचाळीसला महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगरला म्हणजे पूर्वीच्या औरंगाबादला झाला, कारण तेव्हा औरंगजेब दख्खनचा सुभेदार होता आणि तो औरंगाबादला राहायचा. औरंगजेबाची पत्नी दिलरस बानू ही या झीनतुन्निसाची आई. zeenatunnisa आपल्या वयाची साधारण पहिली चाळीस वर्ष ही दिल्ली आणि दिल्लीच्या आजूबाजूच्याच परिसरात राहिली. त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब जेव्हा दक्षिणेच्या मोहिमेवर आला तेव्हा पहिल्यांदा झीनतुन्निसानं दिल्ली सोडली आणि ती दक्षिणेच्या दिशेनं निघाली. मुघल दरबारात बादशाह बेगम हे अत्यंत महत्त्वाचं पद असायचं. अनेक वेळेला हे पद अर्थातच बादशाच्या पत्नीकडे असायचं, जसं की शहाजहानच्या काळात मुमताज किंवा जहांगीरच्या काळात नूरजहान. तसंच पण औरंगजेबाच्या सुरुवातीच्या काळात हे पद औरंगजेबाची बहीण असणाऱ्या जहानाराकडे होतं. जहानारानंतर औरंगजेबानं हे पद आपल्या मुलीला म्हणजे झीनतुन्निसाला दिलं. zeenatunnisa ही औरंगजेबाच्या म्हणण्याप्रमाणे वागणारी, बंडखोर नसलेली, स्वभावानं शांत आणि आपल्या वडिलांच्यावर प्रेम असणारी अशी मुलगी होती. त्यामुळं zeenatunnisa ही औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत पातशाह बेगम या पदावर राहिली. झीनतुन्निसाचा मराठ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा रोल येतो तेव्हा जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा युवराज शाहू हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत पडतात.
म्हणजे रायगडाचा पाडाव झाल्यानंतर सोळाशे एकोणनव्वद साली जेव्हा येसुबाई आणि युवराज शाहू औरंगजेबाच्या कैदेत गेले त्यावेळी झीनतुन्निसा यांनी महाराणी येसुबाईंना आणि युवराज शाहूंना कैदेत फार सांभाळून घेतले. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा टोकाचा अन्याय किंवा अत्याचार झाला नाही. शाहू महाराजांना जेव्हा कैद झाली तेव्हा ते फक्त सात वर्षांचे होते. त्यामुळे या सात वर्षाच्या लहान मुलाला, या सात वर्षाच्या छत्रपती संभाजीराजांच्या मुलाला झीनतुन्निसानं आपल्या मुलाप्रमाणे सांभाळलं आणि खूप सांभाळून घेतलं, त्याची विशेष काळजी घेतली. औरंगजेब अत्यंत क्रूर होता, त्यानं अत्यंत क्रूर निर्णय घेतले, अनेकांच्या हत्या केल्या, छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. त्यानंतर मराठ्यांच्यावर शेवटच्या क्षणापर्यंत हल्ले करून मराठ्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण काळात झीनतुन्निसा जरी औरंगजेबाच्या सोबत असली तरी तिच्या मताचा किंवा तिला जे काही वाटतं त्याचा औरंगजेबाच्या निर्णयावर कोणताही परिणाम होणार नव्हता. कारण औरंगजेब हा सर्वेसर्वा होता. तो म्हातारा असला तरी सगळी सत्ता त्यानं आपल्या हातात राखून ठेवली होती. त्यामुळे झीनतुन्निसा ही नेहमी गोंधळलेली दिसायची, कारण ती स्वतः तितकी क्रूर नव्हती. तिला प्रत्येक वेळी आपल्या बापाचे निर्णय पटतच असत असं नाही, पण तरी देखील ते सगळं पाहणं तिच्यासाठी भाग होतं. अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सातला औरंगजेबाचा महाराष्ट्राच्या मातीतच मृत्यू झाला. त्यानंतर एक प्रकारे पातशाह बेगम या पदावरून झीनतुन्निसा मुक्त झाली. अर्थात तिला कोणी काही केलं नाही. त्यानंतर ती जवळजवळ चौदा वर्ष जिवंत होती, पण मुघल साम्राज्याची होणारी पडझड ती रोखू शकली नाही. औरंगजेबाच्या मुलांच्यापैकी कामबख्श नावाच्या मुलाला झीनतुन्निसाचा पाठिंबा होता, पण वारसा युद्धात हा कामबख्श बहादूर शहाकडून म्हणजे मुअज्जमकडून मारला गेल्यामुळं ती काही विशेष करू शकली नाही. दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून जवळच असणाऱ्या दर्यागंज या भागात तिनं उभी केलेली एक मस्जिद, जिचं नाव आहे जिनतुल मस्जिद, जी आजही उभी आहे. ही मस्जिद तिनं आपल्या बापाकडून हुंड्याची रक्कम घेऊन बांधली असं म्हणतात. तिनं अनेक विश्रांतीगृह, धर्मशाळा देखील बांधल्या, त्या देखील आपलं अस्तित्व टिकवून आहेत. झीनतुन्निसाचं लग्न झालं नव्हतं, कारण मुघल बादशाह आपल्या मुलींची लग्न करत नसत. ती प्रथा मुघलांच्यात नव्हती. त्याचं कारण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये जरूर सांगेन. झीनतुन्निसाची एक आठवण महाराष्ट्रात देखील आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शाहू महाराज सात वर्षाचे असल्यापासून औरंगजेबाच्या कैदेत असताना शाहू महाराजांचा अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळ झीनतुन्निसांनी केला. त्यांच्यावरती अत्याचार होऊ दिले नाहीत, एक प्रकारे त्यांचं धर्मांतर होऊ दिले नाही, त्यांना प्रोटेक्ट करून ठेवलं. या कारणासाठी झीनतुन्निसाच्या मृत्यूनंतर म्हणजे सतराशे एकवीस सालानंतर सातारच्या शाहू महाराजांनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलानं साताऱ्यात एक बेगम मस्जिद नावाची एक मशीद बांधली.
ही बेगम मस्जिद म्हणजे अर्थातच झीनतुन्निसा बेगम यांच्या नावानं बांधलेली मशीद आहे. या मशिदीचं ओरिजिनल शाहू महाराजांनी केलेलं बांधकाम आज शिल्लक नसलं तरी त्या बांधकामाची ज्योती शिल्लक आहेत आणि जी मशीद आहे त्याच जागी बेगम मशीद नावाची नवी मशीद, नव्यानं पुन्हा बांधलेली मशीद आज देखील साताऱ्यात आहे. सातारकरांनी जरूर कमेंट करून सांगा की बेगम मशीद साताऱ्यात आहे का आणि ती कुठं आहे. सात मे सतराशे एकवीसला दिल्लीतच या झीनतुन्निसाचा मृत्यू झाला. तिचं दफन तिनंच बांधलेल्या झीनतुल मस्जिदच्याच आवारात करण्यात आलं. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, या व्हिडिओतली माहिती नवीन वाटली असेल, इंटरेस्टिंग वाटली असेल तर या व्हिडिओवर कमेंट करून आम्हाला तसं जरूर सांगा. तुमच्या डोक्यात इतर काही कल्पना, काही विचार किंवा इतर काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट्समध्ये मांडा. या व्हिडिओला लाईक जरूर करा. हा व्हिडिओ तुम्ही लाईक केल्यामुळं जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.